नमस्कार, मी संजीवनी फडके, निवृत्त शिक्षिका, श्रीराम माध्यमिक विद्यामंदिर, पडेल. विषय आहे चांगली शाळा वाईट शाळा याकडे तुम्ही कसे बघता? शाळा म्हणजे शाळेची इमारत, तिथे असलेल्या भौतिक सुविधा, आकर्षकता, अद्ययावत सर्व गोष्टी असा काही अंशी नव्हे बऱ्याच अंशी शाळेसंदर्भात सर्वसामान्य समज आहे. आकर्षक भव्य इमारत अशी शाळेसंबंधीची संकल्पना सध्या सर्वत्र रुजू होत आहे. याला कारण खाजगी शाळा. पालकांना शाळेकडे आकृष्ट करण्यासाठी हे सर्व सुरू केले. भरमसाठ फी भरण्याची पालकांची मानसिकता कॅच करून मोठमोठ्या उद्योगपतींनी अशा अद्ययावत शाळा बनविल्या. जाहिराती करून वैविध्यपूर्ण आमिषे दाखविली. स्विमिंग टँक, जिम, खेळाची मोठमोठी मैदाने, कार्यक्रमाची रेलचेल, ॲक्टिव्हिटी, संगीत, नृत्य, गायन, कला क्लासेस, फ्लेक्स बोर्ड लावून त्याच्या प्रचंड जाहिराती करून पालकांचं, मुलांचं लक्ष वेधून घेण्यासाठी नाना उपाय केले जातात. त्याचबरोबर English medium, semi English, CBSE, ICSEचा syllabus, परदेशी भाषा वर्ग याकडे अधिक भर दिला गेला. इंटरनॅशनल स्कूल हे चलनी नाणे आज शिक्षण क्षेत्रात खणखण वाजू लागले आहे. असं सर्व काही असणारी ती चांगली शाळा असा समज रूढ होऊ लागला, वाढीस लागत आहे. कमीत कमी फी घेऊन किंवा फी न घेता ही भरणारी शाळा, बाह्य आकर्षणापेक्षा शिकवण्यावर भर देणाऱ्या शाळा या खरं म्हणजे चांगल्या शाळा होत. ज्या शाळेत मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सजग असं वातावरण असतं ती शाळा चांगली. शाळा म्हणजे शाळेची इमारत नाही, शाळा म्हणजे शाळेतील शिक्षक. अशी शाळा मोकळ्या मैदानात, पारावर, झाडाखाली कुठेही भरत असेना का? सुसंस्कारित सुशिक्षित मुलं हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. असं राष्ट्र संपन्न करणाऱ्या शाळा या माझ्या मते सगळ्यात चांगल्या शाळा आहेत. ज्या शाळेमध्ये जाताना मुले धावत जातात आणि ज्या शाळेत मुले जास्त रेंगाळत राहतात त्या शाळा म्हणजे चांगल्या शाळा होत.